एकीकडे चर्चा करता आणि दुसरीकडे दगाफटका करता मनोज जरांगेंचा सरकारवर हल्लाबोल. आणखीन वेळ वाढवून देण्याची सरकारची मागणी. मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांचा, फडणवीसांचा गंभीर आरोप. तर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, फडणवीसांची ओबीसी समाजाला कमिटमेंट. महाराष्ट्रातील लोकसभा 4 टप्प्यांमध्ये होणार, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत भाजप नेत्यांचं वक्तव्य. मिशन 45 साठी भाजपाकडून रणनीतीवरती खलबत. सरकार पाडायला पैसे कोणी पुरवले हे आता सगळ्यांना समजलं, नाव न घेता उद्धव ठाकरेंचा भाजप आणि अदानींवरती हल्लाबोल, मुख्यमंत्र्यांचंही जोरदार उत्तर. MSRDCचे MD Anil गायकवाडांचे पुत्र अश्वजितवरती मॉडेलचे गंभीर आरोप, कारखाली चिरडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप, अद्याप अटकेची कारवाई न झाल्याने काँग्रेसचा हल्लाबोल. इथेनॉल निर्मितीवरती बंदी केंद्राकडून शिथिल, 17 लाख टनांपर्यंत साखरेचा इथेनॉल निर्मितीसाठी वापर करण्यास मुभा. उसाचा रस आणि बी श्रेणीतील मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मितीला केंद्राची परवानगी.